नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का कोणत्या झाडाची पूजा केल्याने काय फळ मिळते? आज आपण ते बघणार आहोत. कोणत्या झाडाची पूजा केल्याने आपल्यातील दोष, आजार, संतान प्राप्ती, धन, विवाहाचे योग असे अनेक आपल्या जीवनात समस्या असतात ते दूर होतात. चला तर मग बघूया कुठल्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळते ते. मंडळी, पहिले झाड आहे तुळस. ज्या घरात रोज तुळशीची पूजा होते ते घर लक्ष्मी कधीच सोडून जात नाही. त्या घरात नेहमी सुख, समृद्धी, आनंद बनलेली असते. तुळस हे अनेक जाती असतात. औषध तुळस, कापूर तुळस, काळी तुळस, कृष्ण तुळस, रान तुळस, राम तुळस, लवंग तुळस अशा अनेक तुळशीच्या जाती आहेत. गणपतीला तुळस वाहत नाहीत, दुर्वा वाहतात, कारण दोन्ही वनस्पतीचे गुणधर्म हे विरुद्ध आहेत. वृंदा, वृंदावनी, विश्वपूजिता, विश्वपावनी, पुष्पसारा, नंदिनी, तुळस आणि कृष्णजीवनी ही तुळशी देवीची 8 नावे आहेत. ही सार्थक नामावली स्तोत्ररूपातही आहेत. जो मनुष्य तुळशीची पूजा करून या नामाष्टकाचा पाठ करतो त्याला अश्वमेध ज्ञानाचे फळ मिळते. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला तुळशी देवीची मंगलमय प्रागट्य झाले आणि सर्वप्रथम श्रीहरींनी तिची पूजा केली. जो या पौर्णिमेच्या दिवशी विश्वपावनी तुळशीची भक्तिभावाने पूजा करतो तो संपूर्ण पापापासून मुक्त होऊन वैकुंठात जातो. जो कार्तिक महिन्यात श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करतो तो 10,000 गायींना दान केल्याचे फळ निश्चितच प्राप्त करतो. या तुळशी नामाष्टकाच्या नित्यस्मरणाने निपुत्रिक मनुष्य पुत्रवान होतो. ज्याचा विवाहाचा योग येत नसेल त्याचा योग जुळतो आणि बंधुहीन मनुष्याला अनेक बांधव मिळतात. यांच्या स्मरणाने रोगी रोगमुक्त होतो. बंधनात पडलेल्यांची बंधनापासून मुक्ती होते. भयभीत मनुष्य निर्भय होतो आणि पापी पापापासून मुक्त होतो. मंडळी, तुळस ही आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे. मुक्ती आणि श्रीहरीची भक्ती प्रदान करणे हा तिचा स्वभाव आहे. अशा भगवती तुळशीची आपण उपासना करावी. ध्यान करताना तिला आवाहन न करता भक्तिभावाने तुळशीच्या रोपट्याला देवी स्वरूप मानून तिची विधिवत पूजा करावी. मंडळी, दुसरे झाड आहे पिंपळ. हिंदू धर्मात पिंपळाला पवित्र वृक्ष मानण्यात आले आहे. याची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. तसेच विष्णूची कृपा सदैव आपल्यावर राहते. शास्त्रामध्ये या झाडाच्या मुळामध्ये ब्रह्मदेवाचे स्थान आहे. मध्यभागी भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि अग्रभागी भगवान शिवशंकर आहेत. झाडाची पूजा केल्याने सर्व देवांची पूजा केल्याचे पुण्य मिळते व आपले सगळे संकट, दुःख, त्रास हे दूर होतात. त्यामुळे पिंपळाची झाडाची पूजा केल्याने आपल्याला फायदाच होतो. त्याचप्रमाणे यांची उपासना करताना सकाळी पाणी व्हावे, दूध, फूल, हार, त्याचबरोबर धूप, दीप, प्रदक्षिणा, खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दोन्ही हातांच्या आपल्या तळहातांनी त्यांच्या खोडाला स्पर्श करून ओम नमः शिवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा, याचाही लाभ होतो. आता बघूया कडुलिंबाचे झाड. कडुलिंबाचे झाड याची पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात, आजारपणापासून मुक्ती मिळते व घरात सुख शांतीही कायम राहते. पुढचे वृक्ष आहे वडाचे झाड. या वडाच्या झाडाला किंवा बरगद देखील असे म्हणतात. याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते आणि संतान संबंधी समस्या दूर होण्यास मदत होते. हे फारच पवित्र झाड आहे. यज्ञविधीसाठी लागणारे पात्रे याच झाडापासून च्या लाकडापासून बनवतात. सृष्टी निर्माण होताना प्रलयकाळी बालरूपात श्री विष्णू या झाडाच्या पानावर विश्रांती घेतात. ब्रह्मदेव, शिवशंकर या देवांचा वास याच झाडाखाली असतो असे मानले जाते. वडाच्या झाडाखाली सर्व देवांचा वास असतो, त्यामुळे आपण वडाच्या झाडाला दिवा लावावा आणि मंत्र जप करावा. पुढचे वृक्ष आहे बेलाचे झाड. या झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पण केले जाते. याची पूजा केल्याने नोकरीत बढतीचा योग लवकर येतो आणि अकाल मृत्यूपासून रक्षण होते. बेलाचे झाड महादेवांना अतिप्रिय आहे, म्हणून जर आपण हे झाड आपल्या दारात लावले तर देवादिदेव महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट किंवा नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्याबरोबरच राहू केतूंच्या दुष्प्रभावापासून आपल्या घराचे रक्षण होते. मंडळी, पुढचे झाड आहे आवळा. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धनसंबंधी अडचणी कधीच येत नाही. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. आवळ्याच्या झाडाचे पूजन हे एकादशीच्या दिवशी नक्की करावे. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला नेहमी राहतो आणि आपल्याला धनासंबंधित अडचणीही दूर होतात. त्यामुळे आवळ्याच्या झाडाचे पूजन हे नक्की करावे. मंडळी, पुढचे झाड अशोकाचे आहे. या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहते. एखाद्या विशेष इच्छेसाठी देखील याची पूजा केली जाते.
पुढचे झाड केळीचे झाड. ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरु संबंधित दोष असतील तर त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा मिळतो. याची पूजा केल्याने विवाहाचे योग लवकर जुळून येतात आणि एकादशीच्या दिवशी केळाच्या झाडाची देखील पूजा करावी. पुढचे झाड आहे शमीचे झाड. या झाडाची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळवता येतो व कोर्ट केसमध्ये यश मिळते. दसऱ्याच्या दिवशी या झाडाची देखील खास पूजा केली जाते. तसेच गणपती बाप्पाला देखील शमीची पाने ही अर्पण करतात. पुढचे झाड आहे लाल चंदन. सूर्याशी निगडीत गृहदोष दूर करण्यासाठी लाल चंदनाच्या झाडाची पूजा विधिवत केली पाहिजे. असे केल्याने प्रमोशन होण्याचे योग देखील बनतात. तर मंडळी, अशी काही झाडे आहेत त्यांची पूजा केल्याने आपल्यातील जे काही दोष आहेत, ज्या काही अडचणी आहेत आर्थिक संबंधी किंवा दुसरे कुठलाही अडचणी असतील ते दूर होण्यास मदत होते. त्यामुळे या सर्व झाडांची नक्की पूजा करा आणि त्यांची पूजा केल्याने आपल्याला सर्व देवांचा आशीर्वाद हा मिळतोच मिळतो. म्हणून सर्व झाडांची पूजा करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.